मीच ना?
हो, आपल्यालाच आहे.
सभापती महोदय, माझे 2-3 प्रश्न या संदर्भामधले आहेत की प्लॉट शिल्लक असतात आणि आवश्यकता असते त्याला प्लॉट मिळत नाही आणि ज्याला आवश्यकता नसते ते प्लॉट अडवून ठेवतात. आपण म्हणतो की विहित मुदतीच्या आत, ही विहित मुदत नेमकी असताना याला वर्षानुवर्ष वेळ लागतो. मग ज्याला आवश्यकता आहे त्याला प्लॉट देण्याच्या संदर्भामध्ये प्राधान्यानं आपण हे जे प्लॉट 10 वर्ष, 5 वर्ष, 15 वर्ष जो काही असेल कालावधी, त्या कालावधीमध्ये तत्काल त्याला संपुष्टात यावं असा एखादा नियम करणार आहात का? ही प्रोसिजरच बंद करा. ह्याच्यामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार या खात्यामध्ये आहे आणि तो प्लॉट वाटपाच्या संदर्भात मला स्वतःचा अनुभव आहे. प्लॉट वाटप करता पैसे दिल्याशिवाय याचा प्लॉट त्याच्या नावावर होत नाही. प्लॉट बदलून दिला तर स्कूलच्या नावाचे प्लॉट बिल्डिंगच्या नावावर गेलं तर कुठं हॉटेल व्यवसाय टाकला जातो. इंडस्ट्री पाहिजे, इंडस्ट्री उद्योगासाठी हे पैसे वापरले पाहिजेत. पैसे दिल्याशिवाय या खात्यामध्ये कामच होत नाही अशी माझी स्थिती आहे. आमच्याकडे तर फार वाईट अनुभव आहे धुळ्या बिळ्याचा, म्हणजे जळगाव बिळगाव तर इतका वाईट अनुभव आहे. तुम्ही जर पाहिलं जळगावला तर असे अनेक भूखंड आहेत की जे इंडस्ट्रीसाठी वापरले आणि अन्य पर्पजसाठीच वापरले. चौकशी करणार का तुम्ही? आणि माझा मूळ प्रश्न आहे की एक कालमर्यादा घाला, एक 10 घाला, 20 वर्षे घाला, पण याच्यानंतर त्याला कुठली मुदत देऊच नका आणि ज्याला आवश्यकता असेल त्याला तर प्लॉट देण्याच्या संदर्भामध्ये.